आणि त्याला पाठिंबा, बंदला पाठिंबा देण्यासाठी उपस्थित असलेले सर्व व्यापारी, प्रतिष्ठित कार्यकर्ते, या गावचे नागरिक बंधूंनो, खरं तर 2 दिवसापासून आपण या आंदोलनात आहोत. काल आपण या ठिकाणी ठिय्या आंदोलन केलं, उपोषण केलं आणि आज स्वयंस्फूर्तीने जामखेडकरांना बंदची हाक दिली आणि जामखेडकरांनी स्वयंस्फूर्तीने बंद केला. जामखेडकरांच्या लक्षात आलंय की हा जो विकास आराखडा होतोय हा आपल्या गावाला, आपल्या माणसाला आणि सामान्याला न परवडणारा विकास आराखडा आहे. विकास आराखड्यामध्ये अनेक गोष्टी या चुकलेल्या आहेत. जसं की आपण सांगितलं की 400 मीटरवरती रिंग रोड येतो आणि रिंग रोड जिथं केला आहे त्याच्या बाहेर ग्रीन झोन केलेला आहे. तर तुम्ही 150 फुटाचा रस्ता करताय, त्या 150 फुटाच्या रस्त्याच्या बाहेर शहर वाढवून द्यायचं नाही का काय? हा साधा विषय आहे. जर 150 फुटाचा रस्ता तुम्ही करत असला तर त्या रस्त्याच्या दोन्ही बाजूने अनेक मीटर शहर वाढलं पाहिजे, एवढा तरी विचार झाला पाहिजे. परंतु बाहेरचा भाग हा सगळा ग्रीन झोन म्हणून त्यांनी टाकलेला आहे. म्हणजे परत तुम्हा आम्हाला जर त्या ग्रीन झोनमध्ये येणे करायचं असेल तर शासन दरबारी हजार हेलपाटे मारल्याशिवाय, चांगल्या चांगल्या लोकांच्या तुंबडी भरल्याशिवाय तो ग्रीन झोन परत येलो झोन होत नाही. म्हणजे ग्रीन झोन टाकणाऱ्याला वाटतं की बरं झालं माझा ग्रीन झोन आहे, परंतु परत हेलपाटे मारताना तो म्हणणार आहे की कशामुळं मी गुंतलो हे कळलं नाही. अशा अनेक गोष्टी आहेत की ज्या जामखेडकरांच्या अजून लक्षात आल्या नाही. जामखेड शहरातून जाणारा जो हायवे आहे किंवा जो मोठा रस्ता आहे ज्याला राज्यमार्ग म्हणतो आपण आणि जो राष्ट्रीय मार्ग एक आहे, हे दोन मार्ग आपल्याकडे आहेत. त्या दोन्ही मार्गाची रुंदी वाढवताना त्यांनी जर 45 मीटरची रुंदी या ठिकाणी केलेली, 45 मीटर म्हणजे 150 फुटाची रुंदी केलेली. 150 फुटाची रुंदी केली तर साकत फाट्यापर्यंत आत्ताच्या ज्या दोन्ही बाजूने इमारती आहेत त्या सगळ्याच्या सगळ्या पडतायत, सगळ्याच्या सगळ्या इमारती पडतायत आत्ताच्या दोन्ही बाजूने. आणि मग एवढ्या इमारती पाडून नेमकं शहराचं तुम्हाला करायचंय काय, हा फार महत्त्वाचा विषय. आणि आमच्या लोकांना अजूनही माहीत नाही की आपण याच्यात बाधित होतोय. लोकांना वाटतंय फक्त रिंग रोड झाला तीच लोक बाधित आहेत. आमचं असं म्हणणं आहे की रिंग रोड झाला हे तर बाधित आहेतच, परंतु त्याच्यापेक्षाही बाधित आपण हायवेमध्ये जातोय. आपण गावातली जी मोठे रस्ते करणार आहेत त्याच्यामध्ये गुंतलेलो आहे. सदाफुले वस्तीसारख्या भागात मोठा रस्ता केला, त्याच्यामध्ये जवळजवळ 100 घरकुलं जात आहेत. म्हणजे घरकुल शासनाने दिलेलं ते जात आहेत. याचा विचार आमच्या त्या घरकुलात राहणाऱ्या माणसाला बी नाही, त्या गल्लीत राहणाऱ्या व्यक्तीला बी नाही. त्यामुळे आपण या सगळ्या गोष्टीचा विचार करण्यासाठी पत्रकारांना तुम्हाला मी विनंती करेन की तुम्ही थोडी जनजागृती व्हावं, लोकांना हे कळावं की आपण याच्यात बाधित होतोय आणि ते कळल्यानंतर ते लोक या आंदोलनामध्ये सहभागी होतील, त्यांच्या काही तक्रारी येतील. तर कालच आपण अधिकाऱ्याशी बोललो तर अधिकाऱ्यांनी सांगितलं आता आम्ही तक्रारी घेणार नाही, तुमच्या तक्रारी करायच्या असल्या तर डायरेक्ट सरकारला करा, आमच्या आता आमचा टाइम बॉन्ड संपलेला आहे. प्रधान सचिवांना तुम्ही आता तक्रारी करा, आमचा टाइम बॉन्ड संपलेला आहे. म्हणजे जामखेडमधून 500-600 नियमित तक्रारी आल्या, फक्त बाधित 15,000 लोक होत आहेत. म्हणजे आपण किती जागृत आहेत बघा, एवढे लोक आपल्याकडे कमी जागृत आहेत की ज्याच्यामुळं आपल्या या लोकांना न्याय द्यायचा असेल तर सगळ्यांनी लढा उभा करणं फार महत्त्वाचं आहे आणि हा लढा आपण सुरू केला आहे. आपण पहिल्या दिवशी बोलताना सांगितलं होतं की आपल्याकडे 2 आमदार आहेत, एक खासदार आहेत, ज्यांच्या ज्या आमदाराशी जुळतं त्यांनी त्यांच्याकडे जायचं आणि आमची मेहरबानी आहे की आपल्याला एवढं स्थगित झालं पाहिजे. ज्यांचं ज्या खासदाराकडे जुळतं त्यांनी त्यांच्याकडे जावं आणि काही करून हे थांबलं पाहिजे. जामखेड शहरापासून 2 किलोमीटर जर हा रिंग रोड झाला तर रिंग रोडच्या आतमध्ये येणारा सगळा भाग हा येलो झोन होईल. त्या शेतकऱ्यांना परत येलो करण्यासाठी झटावं लागणार नाही आणि रिंग रोड बाहेर गेल्यानंतर त्या ठिकाणी जमिनीच्या किमती कमी आहेत, त्यामुळं जाणाऱ्या शेतकऱ्यांना फार नुकसान झालं असं वाटतं. आणि ह्या दोन्ही गोष्टीचा विचार झाला पाहिजे, आपलं नुकसानही कमी झालं पाहिजे आणि त्याचा फायदाही जास्त झाला पाहिजे. अशा पद्धतीने आपला हा प्रारूप आराखडा असला पाहिजे. खरं तर आमच्या हाजी साहेब सारखे म्हणतात की बाधित लोकांची यादी झाली पाहिजे, बाधित लोकांची यादी झाली पाहिजे. ही गोष्ट खरी आहे की जो प्रारूप आराखडा आहे तर या प्रारूप आराखड्यामध्ये इतकी जमीन जाते, इतके घरं जाते, इतक्या इतक्या लोकांना त्याचा हे होऊ शकतो आणि या इतक्या एवढ्या एवढ्या भागाचा फायदा होऊ शकतो, असं शासनाने किंवा नगरपालिकेने डिक्लेअर करायला पाहिजे होतं, पण ते कसल्याही प्रकारे डिक्लेअर केलं नाही. आपण फार मोठे काय पेपर वाचत नाही. पहिल्यांदा तक्रारी करण्याची घोषणा त्यांनी पेपरमधून.
प्रारूप जामखेड शहर प्रारूप विकास आराखडाच्या निमित्तानं जामखेड शहर कडकडीत बंद ठेवण्यात आला आहे. त्यानिमित्त सर्व व्यापारी व ग्रामस्थांचे आभार मानतो. आम्ही सर्व जामखेडकर खऱ्या अर्थाने शहराच्या विकासासोबत नक्कीच आहोत, परंतु हा विकास होत असताना सर्वसामान्य जनता, शहरातील नागरिक हे खऱ्या अर्थाने भरडले जात आहेत का, किंवा यांच्या घरावरती एका अर्थाने आपण म्हणलं जातो की नांगर फिरला जातोय का, अशी परिस्थिती या ठिकाणी आपल्याला सगळ्यांना दिसते. अनेक घरं या रिंग रोडच्या माध्यमातून बाधित होत आहेत. अनेक ठिकाणी ते पूर्वकल्पना न देता, पूर्वसूचित न करता अनेक ठिकाणी त्यांनी रिझर्वेशन टाकले आहेत. काही ठिकाणी झोन जाणीवपूर्वक कुठं ग्रीन कुठं येलो ठेवायचं आहे हे कोणाच्या सांगण्यावरून झालंय का? या सगळ्या गोष्टी येत्या काळात पुढे येतीलच, याच्याबद्दल कुठलीही शंका नाही. परंतु आम्ही जामखेड तालुका कृती समिती याचा सर्व कडकडून विरोध करत आहोत आणि पुढील काळामध्ये हा विकास आराखडा जामखेड शहराला सर्वांना विश्वासात घेऊन तयार होईल अशी या ठिकाणी आम्ही अपेक्षा व्यक्त करतो. या निमित्ताने कोणी त्यांचे नगर रचनाचे अधिकारी असतील किंवा संबंधित मुख्याधिकारी असतील यांच्याकडे कृती समिती पूर्णपणे बसून या शहराचा विकास, सर्वांगीण विकास कसा होईल हे प्रामुख्याने आम्ही पाहणार आहोत. नक्कीच झोन पडणारच आहेत, कुठं ना कुठं रस्ता जाणारच आहे, परंतु तो होत असताना आमची सर्वसामान्य जनता मोलमजुरी करून त्यांनी खऱ्या अर्थाने घरं उभारले, त्यांचे घरे मोडले जातात का याचा विचार देखील होणं गरजेचं आहे. भविष्यातले 30 वर्षाचा पुढचा विचार करून जर हा आराखडा होत असेल तर शहराच्या मध्यापासून 400 मीटरवर रिंग रोड येतो कसा, हा प्रश्न माझ्यासारख्या एका कार्यकर्त्याला वाटतो. त्याच्यामुळं हा रिंग रोड 3 किलोमीटरपर्यंत वाढवला जावा, त्याच्यामुळं शहराचा विकास देखील होईल आणि त्याच्या नियोजित असं शहर आपलं जामखेड शहर उभं राहील आणि त्याचं एक मॉडेल, आदर्श मॉडेल आपल्या महाराष्ट्रात होईल अशी या ठिकाणी अपेक्षा व्यक्त करतो. आमदार राम शिंदे साहेब यांच्या माध्यमातून जी जी काही याला गरज लागेल, जिथं काही बोलण्याची गरज असेल शासन दरबारी, आम्ही सर्व कार्यकर्ते या नात्याने त्यांच्याकडे जाऊन आपल्या सर्व कृती समितीच्या मागण्या असतील, सर्वसामान्याच्या मागण्या असतील त्यांच्यापर्यंत पोहोचू आणि नक्कीच त्यांच्या माध्यमातून हा विकास आराखड्यामध्ये बदल केल्याशिवाय राहणार नाही अशी या ठिकाणी अपेक्षा व्यक्त करतो आणि थांबतो.
त्यामुळे प्रत्येकानं आपल्या अर्जामध्ये कायदेशीर सुरुवातीला 4 ओळी किंवा स्वतःचं ड्राफ्टिंग कसं असलं पाहिजे ह्याच्याबाबतचं मार्गदर्शन बचाव कृती समितीच्या वतीनं आज संध्याकाळी 6 वाजता मारुती मंदिर या ठिकाणी केलं जाणार आहे. प्रत्येकाच्या अर्जामध्ये तो ड्राफ्टिंगचा मसुदा सुरुवातीला असणं गरजेचं आहे. त्यानंतर प्रत्येकाने आपापल्या गट नंबरनुसार व्यक्तिगत आपली जी काही हरकत आहे, जी तुम्ही हरकतीमध्ये नोंदवली होती तिचा उल्लेख असणं आणि काय केलं पाहिजे हे तुम्हाला 6 वाजता सांगितलं जाईल. त्यामुळे कृपया बचाव कृती समितीच्या वतीनं बाधित लोकांना सर्वांना विनंती करायची की आज संध्याकाळी 6 वाजता या. उद्या तुम्ही जर इथं आले आणि आम्हाला विचारलं की ह्यात काय लिहायचं तर ते सांगणं शक्य होणार नाही, कारण की खूप जणांना नोटीस आहेत आणि खूप जणांना नोटीसच नाही आहे आणि खूप जणांना ग्रीन झोन म्हणजे आपण सुरक्षित आहोत, जसं काही सिग्नलवर काही ग्रीन सिग्नल पडलाय का, अशी जी काही एक भुरळ पडलेली ग्रीन झोन म्हणजे तुमचा फार मोठा धोका आहे, तुम्हाला कायम गरीब गरीब ठेवण्याचा एक डाव आहे, लक्षात घ्या. म्हणून आज संध्याकाळी 6 वाजता सर्वांनी मारुती मंदिर या ठिकाणी यावं. आणि एक गोष्ट अशी आहे बघा की आपला जामखेड तालुका किंवा कर्जत जामखेड तालुका खूप नशीबवान आहे. आपल्याला 2 आमदार आणि 1 खासदार आहे, परंतु तरी पण आपली दखल कुणी का घेत नाही हा प्रश्न प्रत्येकाने आपल्या मनाला विचारला पाहिजे. तुम्ही न्याय मागत आहात, आपण न्याय मागत आहोत, आपण कुठलीही चुकीची भूमिका किंवा शासनाला वेठीस धरायचा कार्यक्रम करत नाही, तर आपण शासनाच्या दारात न्याय मागायला जात आहोत. म्हणून ह्या उपोषण, धरणे आंदोलन आणि आजचा जामखेडकरांनी उत्स्फूर्ततेने आपल्याला जो काही शांततेमध्ये बंद ठेवून जे सहकार्य केलं, जो पाठिंबा दिला आहे, त्या पाठिंब्याबद्दल मी सर्व जामखेड ग्रामस्थांचं, सर्व या ठिकाणी उपस्थित असलेल्या सर्व लोकांचं जामखेड प्रारूप विकास आराखडा बचाव कृती समितीच्या वतीनं हार्दिक अभिनंदन करतो. जामखेडवासियांनी आम्हाला जो काही पाठिंबा दिला आणि आपल्या घरावर जे काही संकट आलं हे संकट मोडून काढण्यासाठी जे एकजुटले आहेत, आदरणीय प्राध्यापक मधुकर आबा राळेभात यांच्या नेतृत्वाखाली आपण हे आंदोलन यशस्वी करणार आहोत, जन आंदोलनाच्या माध्यमातून देखील आणि न्यायालयाच्या बाजूने देखील. त्यामुळे अशाच पद्धतीचा पाठिंबा जोपर्यंत हा प्रारूप विकास आराखडा रद्द होऊन नवनियुक्त नगर परिषदेची नगरसेवकांची बॉडी आणि नगराध्यक्ष तयार होत नाहीत तोपर्यंत जो हा आपली जी मागणी आहे ती मान्य होत नाही तोपर्यंत अशाच पद्धतीनं बचाव कृती समितीच्या वतीनं सर्व जामखेडकरांनी आम्हाला पाठिंबा द्यावा ही मी विनंती करतो. आपण आजचं निवेदन आबांच्या नेतृत्वामध्ये साहेबांना देऊ आणि हा बंद सूर्य मावळेपर्यंत, दिवस मावळेपर्यंत आपण शांततेत पार पडू अशी कृती समितीच्या वतीनं मी सर्वांना विनंती करतो. या ठिकाणी थांबतो. कोणाला बोलायचं असेल तर प्लीज.
बचाव कृती समितीमार्फत हे आंदोलन चालू आहे. आज आपण पाहिलं तर खूप उत्स्फूर्तपणे प्रतिसाद सर्व जामखेडच्या नागरिकांनी दिलेला आहे. तर मागील 2 दिवसापासून आम्ही तहसीलदार साहेबांना निवेदन दिलं, त्यानंतर आम्ही काल धरणे आंदोलनाला बसलो आणि आज जामखेड बंदची हाक दिली आहे. आपण आजची जर संपूर्ण जामखेडकरांची जर साथ पाहिली तर प्रशासनाने आणि दोन्ही आमदार महोदयांनी याचा नक्कीच विचार करावा का जामखेडमधील आज या ठिकाणी कमीत कमी 800 ते 1000 लोक उपस्थित आहेत आणि एवढ्या मोठ्या लोकसंख्येसमोर आपण जर हे ग्राह्य धरलं का हे संपूर्ण चुकीचं झालेलं आहे तर नक्कीच सर्व जामखेडकरांना यातून न्याय मिळेल आणि आपण यातून नक्कीच सहभाग घेऊन आपल्या ते हातामध्ये आहे, आपल्या एका फोनद्वारे आपण सर्व महाराष्ट्र हलवू शकतो. तर आपण हे नगर रचना विभागात जो चुकीचा आराखडा केला आहे हा नक्कीच थांबवू शकतो हे असं मला या ठिकाणी वाटत आहे. तरी आपण सर्वांनी याची गंभीरपणे दखल घ्यावी, अन्यथा आज आम्ही या ठिकाणी जामखेड बंदची हाक दिली आहे, परंतु जर आमचं ह्या गोष्टी नाही ऐकण्यात आल्या तर आम्ही यापुढे अजून तीव्र स्वरूपामध्ये हे आंदोलन आम्ही रस्त्यावर उतरून करू, हेच या ठिकाणी आम्ही बचाव कृती समितीमार्फत इशारा देत आहे. तरी आपण याची दखल घ्यावी आणि लवकरात लवकर हा आराखडा रद्द करावा व नव्याने संपूर्ण जामखेडकरांना विश्वासात घेऊन नवीन आराखडा तयार करावा हीच या ठिकाणी विनंती करतो.
विकास आराखडा अन्यायकारक हा विकास आराखडा रद्द करण्यासाठी या ठिकाणी जामखेड तालुक्यातील सर्वजण या ठिकाणी विकास आराखडा रद्द करण्यासाठी जामखेड शहर बंद ठेवण्यासाठी सर्वजण या ठिकाणी उपस्थित राहिले आहेत. सर्व जामखेड शहर आज कडकडीत बंद आहे. त्यामुळे प्रथमतः या कृती समितीच्या वतीने सर्व जामखेडवासियांचे आभार व्यक्त करतो की त्यांनी एका हाकेवरती हा अन्यायकारक विकास आराखडा रद्द करण्यासाठी जामखेड शहर कडकडीत बंद पाळलेला आहे.
या ठिकाणी जामखेडवरती हा जो अन्यायकारक विकास आराखडा राबवण्याचं काम या प्रशासनाच्या माध्यमातून सातत्याने होत आहे, यामध्ये विकास आराखडा बदलण्याचं काम झालेलं आहे. या ठिकाणी रमेशदादा आजबेंनी सांगितलं की विकास आराखडा कोणाच्या सांगण्यावरून कुठं बदलला आणि त्याचा फायदा कोणाला होत आहे. आता या ठिकाणी विनायक राऊत यांनी सांगितलं की आपल्या तालुक्याला दोन दोन आमदार आणि एक खासदार आहेत. या ठिकाणी सर्वांनी यामध्ये लक्ष घालून हा विकास आराखडा रद्द झाला पाहिजे ही भावना सर्वांची आहे. यासाठी कृषी उत्पन्न बाजार समितीच्या वतीने आम्हाला सुद्धा त्या ठिकाणी नोटीस आलेल्या आहेत आणि त्यामध्ये आमचे 15 फूट जागा जास्त जात आहे. त्यासाठी आम्ही आज त्या ठिकाणी हरकत घेऊन त्या ठिकाणी आपण कोर्टामध्ये दाद मागणार आहोत आणि आमदार रोहितदादा पवार यांच्या माध्यमातून आपण हा विकास आराखडा रद्द करण्यासाठी त्या ठिकाणी प्रयत्न करणार आहोत. एवढंच या ठिकाणी.